नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया मसाला न वाटता छोले. फक्त कुकरचा वापर करून आणि घरात सहज उपलब्ध होईल अशा साहित्यांपासून बनवूया चविष्ट रसरशीत छोले. चला मग क्षणाचाही विलंब न करता लागूया याच्या तयारीसाठी. येथे मी आलं, हिरवी मिरची, थोडंसं लसूण, दोन कट केलेले कांदे, दोन टोमॅटो, तेही मोठ्या साईजमध्येच कट करून घ्यायचे आहे. दहा ते बारा तास काबुली चणे भिजवून घेतलेले आहे. खड्या मसाल्यांमध्ये दोन तेजपान, दोन छोटी विलायची, एक दालचिनी आणि एक चक्रफूल. हे सर्व साहित्य आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. खडे मसाले घालून घेऊयात. टोमॅटो आपल्याला असंच मोठा कट करायचा आहे, कारण की आपल्याला याची नंतर साल कट करून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. काबुली चणे बुडतील इतपतच पाणी आपण यात घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून याच्या आपण सात ते आठ शिट्ट्या घेणार आहोत. शिट्ट्या होईपर्यंत आपण एक ग्लास पाणी घेऊया. त्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकूया. चहा पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही घेऊ शकतात. या एका ग्लासाचे अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत छान चहा पावडर उकळून घेणार आहोत. वाफ निघालेली आहे. बघूया आपले चणे शिजले आहेत की कसं. चणे आपले एकदम मऊसूद शिजलेले दिसत आहे. याप्रमाणे आपण साल आणि आपण टाकलेले जे खडे मसाले आहेत ते काढून घेणार आहोत. खाताना हे चांगले लागणार नाही. पाण्याचा वापर इथे खूप करायचा नाहीये. चणे शिजतील इतपतच पाणी घातलेलं होतं. बघू शकता मऊसूत आपला चणा शिजलेला आहे. येथे तुम्ही शिट्ट्या कमी जास्त घेऊ शकता तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार. तयार केलेलं चहा पावडरचं जे पाणी आहे ते यात घातलं आहे. यामध्ये एक चमचा धनेपूड, आवडीनुसार लाल तिखट, कांदा लसूणचा एक चमचा भरून मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
एक उकळी येईपर्यंत हे छान शिजून घेणार आहोत. यानंतर यात टाकणार आहोत आपण पाव चमचा खाण्याचा सोडा. यामुळे एक रिॲक्शन होते चहा पावडरचं जे आपण पाणी घातलं होतं त्यामध्ये आणि खाण्याच्या सोड्यामध्ये. बाहेरची जी चण्याची साल असते ती यामुळे अजून मऊ होते. या पद्धतीने आपण काही चणे स्मॅश करून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. यामुळे ग्रेव्हीला थिकनेसपणा येतो. यात आता थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत. यानंतर बारीक कट करून घेतलेलं कोथिंबीर हे देखील आपण छान मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. इकडे आपण तडक्याची तयारी करणार आहोत. पॅनमध्ये तेल कडकडून झालं की त्यात मोहरी घालूया. यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरे कडकडले की गॅस बंद करायचा आहे आणि लसणाच्या अख्ख्या पाळ्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि कश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, जे फक्त कलर येण्यासाठी आहे. तयार केलेला तडका आपण छोल्यांमध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा कुकरचं झाकण बंद करूया. भाजी गरम असल्यामुळे कुकर पुन्हा वाफ धरेल आणि आपला जो तडका आहे तो अजून चविष्ट होईल. वाफ काढून घेऊन पुन्हा बघायचं आहे. अगदी छान चविष्ट आणि झटपट आपली छोलेंची भाजी तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की ही छोल्यांची भाजी ट्राय करून बघा. खायला चविष्ट आणि झटपट बनणारी, ना मसाला वाटायचं टेन्शन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.